Maharashtra Nama न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑल इंडिया पँथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदारी यांच्या आदेशानुसार आज रविवार दिनांक 11/2/2024 रोजी ऑल इंडिया पँथर सेना भिवंडी शहर अध्यक्ष कुणाल रणदिवे यांच्या अध्यक्षतेखाली भिवंडी येथे अनेक पॅन्थर सेनाच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. भिवंडी शहर उपाध्यक्ष सचिन होळकर, भिवंडी शहर कार्याध्यक्ष सागर भिसे, भिवंडी शहर सचिव अमोल भगवान आदुडे, संघर्ष सर्वदे, भिवंडी शहर संघटक किरण मस्के यांची नियुक्ती झाली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईबर नक्की करा आणि जर फेसबुकला पाहत असाल तर फॉलो नक्की करा. बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.